मित्रांनो नमस्कार. तुमच्या घरातील मीटरबद्दल चर्चा करतोय, तुमच्या घरातील येणाऱ्या वाढीव लाईट बिलाबद्दल चर्चा करतोय. हेच लाईट बिल येतं तुमच्या घरात, जे तुमची पिळवणूक, फसवणूक आणि तुम्हाला अतिरिक्त बिलाचा ओझा देण्याचं काम करतं. बघा, आज नवीन meter येत आहेत. नवीन meter अशा पद्धतीचे आहेत, स्लम एरियात गेलात किंवा जिथं चोरी करण्याचा प्रकार होतो तिथं रिमोटद्वारे सुद्धा ते meter थांबवण्यात येतं. हे मी नाही सांगत, लोक कुजबूज करतात, अक्षरशः थांबवून ठेवतात. तसंही मी नेहमी सांगतो, जिथं मीटरमध्ये घोटाळा होऊ शकतो तर EVM machine ज्याच्यावर आपण मतदान करतो त्याच्यात घोटाळा का होत नसेल? पण तो प्रश्न थोडा बाजूला राहू द्या. आज तुमच्या घरात जे वीज बिल येतं, तुम्ही लाईट वापरल्यानंतर जे वीज बिल येतं, तुमच्यासारखं मला सुद्धा आलेलं आहे. जानेवारी महिन्याचं लाईट बिल आलं 1460 रुपये. मी जरा त्याचा पूर्ण अभ्यास केला तर त्या लाईट बिलामध्ये तुम्हाला फसवण्यासाठी आणि तुमची फसवणूक करण्याचाच कार्यक्रम जास्त आहे. एका बाजूला माझं meter खाली बंद पडलं म्हणून हे मी नवीन meter आणायला बाजारात गेलो, तर MSEB वाल्यांकडे आपल्याला नवीन meter द्यायला उपलब्ध नाही. आपल्याला ते दुकानाचं नाव सुचवतात आणि मग तिथं जाऊन तुम्हाला meter घ्यावं लागतं. मग तिथं मीटरची किंमत आहे कमीत कमी 2000च्या जवळपास. 100 रुपये 200 रुपये बार्गेनिंग केले तर कदाचित कमी होतील. पण हेच ते meter आहे ज्या मीटरमध्ये जर आपलं बंद पडलं तर परत नवीन आणायचं. आणि नवीन मीटरमध्ये तुम्ही काहीही म्हणा, लोक एवढी तज्ज्ञ झालीत, लोक एवढी चतुर झालीत की मीटरमध्ये घोटाळा करून ते त्यांचं वीज बिल कमी करतात. आणि तुमची माझी चूक काय? आपण नियमित meter भरतो, येणारं युनिट आपल्याला कसं येतं काय येतं याचा जर आपण अभ्यास केला तर तुम्हाला शॉक लागेल. पूर्वी 2-2.5 रुपये प्रति युनिटचा मीटरचा रेट होता, आज तो 4.41 पैसे हा 100 युनिटपर्यंतचा रेट झालेला आहे, दर झालेला आहे शहरांमध्ये. तुमचं जर 101 ते 300पर्यंत जर प्रति युनिट खर्च झाला असेल तर तुम्हाला 9 रुपये 64 पैसे त्या ठिकाणी तो रेट पडतो. आणि जर तुमचा घरगुती वापरच जास्त असेल तर 301 ते 500 रुपये म्हणजे युनिट 301 ते 500 युनिटपर्यंत तो रेट जातो 13 रुपये 61 पैसे आणि मग त्याच्या पुढं 2-2 1 रुपयानी वाढत जातं. मित्रांनो, मी माझ्या लाईट बिलाचा तुम्हाला संदर्भ देणार होतो. परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की अक्षरशः आपल्या लाईट बिलामध्ये तुमची 100% फसवणूक, 100% पिळवणूक आणि 100% लूट सुरू आहे. कुठे आहात तुम्ही? हेच तुमचं meter आहे, तुमच्या मानगुटीवर बसलेलं. आलेलं बिल तपासा, घ्या हातात हा लाईट बिल आणि त्याची मागची बाजू बघा. मला 1460 रुपये एका महिन्याचं बिल आलं. कसं काय आलं? ते म्हणले तुमचं meter बंद होतं म्हणून तुम्हाला लमसम दिलं, 100च्या वर युनिट होतं. तर आता सिस्टीमच अशी झाली की आपोआप तुम्हाला तुमचं जर 3 फेज कनेक्शन असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला वीज बिल पडणार. अरे आम्ही वापरलंच नाही तर कसं काय देणार? मग त्याचा जरा मी पोस्टमार्टम करण्याचं ठरवलं आणि तुम्ही गांभीर्यपूर्वक हे सगळं ऐका, कारण तुमच्या घरातला हा दरोड्याचा प्रकार आहे. तुमच्या शासकीय पद्धतीनं तुमच्या खिशावर, तुमच्या घरावर हा शुद्ध पद्धतीने महिन्याला पडणारा दरोडा आहे. जिथं आपली माणसं समजा तिथं असली तरी ते मदत करत नाहीत. 1460 रुपये वीज बिल आहे, ते जर मी व्यवस्थित त्याचं विवरण तपासलं तर त्या 1460मध्ये 551 रुपये मला अतिरिक्त चार्जेस आहेत, म्हणजे 923 रुपयेच माझं मूळ लाईट बिल आहे. मग 551 रुपये मी का भरायचे? तर ते कशात भरतो हे एकदा तपासून घ्या. त्याच्यामध्ये स्थिर आकार आहे 126 रुपये माझ्या लाईट बिलमध्ये, तुमच्यासुद्धा लाईट बिलमध्ये त्या वीज बिलाच्या प्रमाणात तुमच्याकडून वसुली होतेच मित्रांनो. दुसरा प्रकार आहे वीज आकार, जो आपलं नियमित बिल असतं. तिसरा प्रकार आहे वहन आकार, तो 1.17 रुपये प्रमाणे एकूण त्या लाईट बिलावर येतं, ते झालं 175 रुपये. इंधन समायोजन आकार 47.50 रुपये आणि वीज शुल्क 16% 203 रुपये. ह्या स्थिर आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार आणि वीज शुल्क आकार याच्यामध्येच आपले 551 रुपये माझे स्वतःचे गेलेत. बर, एकदा आपण भरले तर मग परत वर्षभर भरायची काय गरज आहे? वायर तेच, सगळी सगळी सिस्टीम तीच. म्हणजे हा तुमच्याकडं रॉयल्टी मेंटेनन्स तुमच्याकडून काढला गेला आहे. मी MSEBमध्ये गेलो, चौकशी केली, सन्माननीय अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणले तुम्हीच काय, देशातलं राज्यातलं कुणी जरी आलं तरी त्यांना हे भरावं लागेल, हे सगळं आम्ही ठरवणार. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे आम्हाला की तुमचं बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ साहेब हे सगळं ठरवून केलेला राष्ट्रीय कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये तुमची शुद्ध फसवणूक आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील तमाम नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमची जर फसवणूक असेल तर हा सगळ्यात मोठा वीज बिलातला स्कॅम आहे जो तुम्हाला पत्रिका छापून तुमच्याकडून वसूल केला जातो. तुम्ही बोलणार आहात की नाही त्याच्यावर? बरं, दलिंदर ते meter बंद पडले तरीही तुम्हाला त्या पद्धतीने, अरे मला एक फेसच लागणार आहे ना कनेक्शन, मला थ्री फेजचं कनेक्शन घरगुती वापरासाठी दिलं कसं काय? बरं, तुम्हाला आम्हाला काय कळणार आहे? ज्यांना कळतं, जे त्याच्यात व्यवसायात किंवा अभ्यासात असतील त्यांचं ठीक आहे. बरं, त्याच्यातून ही मोगलाई पेशवाई आल्यासारखं वीज बिल वसुली. मी फक्त माझं उदाहरण दिलंय, मला महिन्याला कमीत कमी 350-400 रुपये, 450 फार तर, याच्या पुढं आयुष्यात मला कधी लाईट बिल आलेलं नाही. डायरेक्ट 1400 रुपये आलं, माझ्या पत्त्याच गेल्या. मी म्हणलं हा काय प्रकार आहे, ही तर शुद्ध फसवणूक आहे, छळवणूक आहे. म्हणून Pune शहरातील असतील, मुंबई शहरातील असतील, मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील, विदर्भातील, कोकणातील, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातील तुम्ही असू द्या, तुमच्या चार सामाजिक कार्यकर्त्याला धरून ह्या MSEBच्या विरोधात आवाज उठवा, आवाज उठवला पाहिजे, अन्यथा तुमची वर्षानुवर्षे दररोज फसवणूक होईल. ही थांबली पाहिजे, हीच संतोष शिंदेची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.